मित्रांनो, आपल्याला माहित आहे की म्हाडाच्या जे काही योजना जाहीर केल्या जातात किंवा जे काही शासकीय गृहनिर्माण योजना जाहीर केल्या जातात त्या महाराष्ट्रातील वेगवेगळ्या विभागाअंतर्गत उपलब्ध केल्या जातात. अर्थातच मुंबई मंडळ आहे, कोकण मंडळ आहे, पुणे मंडळ आहे, नाशिक मंडळ, छत्रपती संभाजीनगर अर्थातच औरंगाबाद मंडळ, अमरावती मंडळ आणि नागपूर मंडळ अशा वेगवेगळ्या मंडळामध्ये म्हाडाच्या वेगवेगळ्या योजनांची घरे उपलब्ध केली जातात. आणि आपल्याला माहीत आहे की काही दिवसापूर्वीच म्हाडाने समृद्धी महामार्गालगत आम्हाला भूखंड मिळावेत यासाठी मागणी केली होती M M S R D सीकडे. म्हणून रस्ते विकास महामंडळाने जी काही मागणी केलेली आहे त्या मागणीच्या अनुषंगाने आता त्याच्यावरती तर्क वितरले तर्कवितर्क लढवले जात आहेत. असं बोललं जातं की याच्यापूर्वीच अनेक घरे जी विक्रीविना पडून आहेत तीच जर घरे विकली जात नसतील तर पुन्हा नव्याने समृद्धी महामार्गालगत भूखंड घेऊन ती जर घरे बांधली तर ती विक्री होतील का, असा एक प्रश्न उपस्थित केला जात आहे. म्हणून आज आपण नेमकं या भूखंडाच्या बाबतीमध्ये, या योजनेच्या बाबतीमध्ये आणि अपकमिंग जे काही शिल्लक घरे आहेत, विक्रीविना पडून जे काही अकरा हजार एकशे चौऱ्याऐंशी घरे आहेत त्याच्या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की राज्याच्या विविध भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारची घरे ही गरजूंपर्यंत पोहोचवली जातात आणि त्या माध्यमातून ज्यांना घरे हवी असतील त्यांच्या घरांचं स्वप्न हे पूर्ण होतं. पण आता mhadaने जी काही मागणी केली की समृद्धी महामार्गालगत जे काही mhadaने एक हजार कोटीचं कर्ज रस्ते विकास महामंडळाला दिलं होतं, म्हणजे महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळ जे काही आहे M S R D C, त्यांना एक हजार कोटीचं कर्ज दिलं होतं. पण त्याचा तर मोबदल्यामध्ये mhadaने त्या एरियामध्ये किंवा महा समृद्धी महामार्गालगत आम्हाला भूखंड मिळावेत अशी मागणी केलेली आहे. पण इथे जरी भूखंड मिळाले आणि त्याच्यावर घरे बांधली गेली तर ती घरे विकली जातील का, हा एक प्रश्न उप उपस्थित केला जात आहे. आणि त्याला कारण आहे मागील लॉटरीतील शिल्लक घरे. अर्थातच मागील लॉटरीतील किंवा मागील योजनेतील वेगवेगळ्या ठिकाणची घरे एक हज एक अकरा हजार एकशे चौऱ्याऐंशी घरे ही सध्या तरी विक्री विना पडून आहेत आणि म्हणून आता ही घरे लवकरात लवकर विक्री करण्यासाठी mhadaने पावले उचलायला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, अकरा हजार एकशे चौऱ्याऐंशी जे काही विक्री विना पडून घरे आहेत ती वेगवेगळ्या विभागातील घरे आहेत. अर्थातच कोकण मंडळामध्ये बरीच घरे आहेत, पुणे मंडळामध्ये बरीच घरे आहेत, नाशिक मंडळ, छत्रपती संभाजीनगर मंडळ, जे काही अमरावती मंडळ, नागपूर मंडळ या मंडळामध्ये आताही विक्रीविना पडून असलेली बरीच घरे आहेत. त्यांना अद्यापही गिराक गिराईक मिळालेले नाही आहे किंवा ती प्रॉपरली लोकांपर्यंत पोहोचवली नसावीत आणि म्हणून किंवा त्यांच्या किमतीसुद्धा आवाक्यात नसतील, त्याच्यामुळे ही कदाचित कदाचित घरे विक्रीविना पडून असतील. पण आता कुठेतरी या घरांना विक्री करण्यासाठी एक समिती गठीत करण्यात आली होती आणि त्या समितीचा जो काही निर्णय आलेला आहे त्या निर्णयानुसार आता mhada प्रशासनाने ही घरे विक्री करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता त्याच्यामध्ये काही सूट दिलेली आहे, काही ठिकाणी सवलत दिलेली आहे, काही ठिकाणी नवीन योजना जाहीर केले केले जाणार आहेत आणि त्या घरांची विक्री कशी होईल यासाठी mhadaकडून प्रयत्न केले जाणार आहेत. आता जे काही अकरा हजार एकशे चौऱ्याऐंशी घरे आहेत ती कोणत्या कोणत्या पद्धतीने विक्री केली जाऊ शकतात हे आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून.
घरांच्या किमतीमध्ये सवलत देऊन शंभर किंवा त्यापेक्षा अधिक घरे घेऊ इच्छिणाऱ्या व्यक्ती संस्थांना किमतीत सवलत मिळेल अशी एक या ठिकाणी सवलत देण्यात येणार आहे. दुसरं पाहता या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, घरभाडे खरेदी हप्त्यानुसार विक्रीसाठी निविदा किंवा स्वारस्य अभिव्यक्तीच्या माध्यमातून संस्था नियुक्त करण्यात येतील. अर्थातच खाजगी संस्थेच्या माध्यमातून कुठेतरी या घरांची विक्री करता येईल असे एक शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतर तिसरं बघा अतिशय महत्त्वाचं, घर भाड्याने देणे या पर्यायात खाजगी कंपन्या, शासकीय निमशासकीय संस्था, बँका, सेवाभावी संस्था, हॉस्पिटल, शैक्षणिक संस्था, शासनाचे मोठे प्रकल्प अंमलबजावणी करणाऱ्या कंत्राटदार कर्मचाऱ्यांसाठी त्यांना त्यांच्या मागणीनुसार घरे भाड्यावर मिळतील अशी कुठेतरी एक शिफारस या समितीमध्ये करण्यात आलेली आहे. आणि याच्यानंतरची शिफारस काय सांगितलं गेलं, लिलाव पद्धतीने घरांची विक्री करणे या पर्यायात घरांचा आढावा घेत त्यांचे मूल्यांकन निविदा मागून घरे विकता येतील असे काही पर्याय या ठिकाणी सुचवण्यात आलेले आहेत. तर एकंदरीत जी काही अकरा हजार एकशे घरांची जाहिरात आहे मित्रांनो सोडत आहे ती आता लवकरच जाहीर केली जाणार आहे आणि ती जाहीर केल्याच्यानंतर तुम्ही तुमचं घर चॉईस करून तुम्ही त्या ठिकाणी घर बुक करू शकता. त्याला जास्त डॉक्युमेंटेशनची गरज नाही, अटी आणि नियम खूप शिथिल केले जाणार आहेत आणि ती घरे विक्री केली जाणार आहेत. एवढंच आहे मित्रांनो की mhadaने हे पाहणं आवश्यक आहे की त्या ठिकाणी पायाभूत सुविधा प्रॉपरली उपलब्ध करून देणं आवश्यक आहे. म्हणजे रस्ते आहे, पाणी आहे, इलेक्ट्रिसिटी इलेक्ट्रिसिटी आहे, मैदान आहेत, गार्डन्स आहेत, या सुविधा जर प्रॉपरली उपलब्ध करून दिल्या, कनेक्टिव्हिटी जर चांगली सुधारणा, चांगल्या कनेक्टिव्हिटी जर दिल्या तर नक्कीच या घरांना मागणी वाढवू शकते. आणि ही घरे जर प्रॉपरली लोकांपर्यंत पोहोचवली, त्याचं प्रॉपरली मार्केटिंग केलं तर नक्कीच या घरांना उठाव मिळू शकतो. परंतु अद्यापही या घरांना उठाव न मिळण्याचे बरीच कारणे आहेत, ती आपण वेगवेगळ्या भागातून डिस्कस करणारच आहोत. परंतु जी काही घरे विकली जात नाहीत ती मात्र घरे आता mhadaने विक्री करण्यास सुरुवात करणार आहेत. मग जसं सांगितलं की बोळिंज विरार या ठिकाणी सुद्धा अनेक घरे पडित आहेत जे अजून अद्यापही विक्री विना पडून आहेत, तेथील अनेक घरे जी काढली जाऊ शकतात. पुणे मंडळामध्ये चाकण म्हाळुंगे आहे, आहे पिंपरी वाघेरी आहे, या ठिकाणी सुद्धा बरीच घरे जी विक्री विना पडून आहेत. नाशिक मंडळामध्ये पाथर्डी किंवा जे काही नगर रोडला जे काही प्रकल्प आहेत, पाथर्डी शिवार आपण ज्याला म्हणतो, त्याही ठिकाणी अनेक घरे जे विक्रीविना पडून आहेत त्यालाही कुठेतरी आता या योजनेत समाविष्ट केलं जाणार आहे. छत्रपती संभाजीनगर याही ठिकाणी अनेक घरे आहेत जे विक्री विना पडून आहेत त्यांचीही कुठेतरी म्हणजे विक्री केली जाणार आहे. अमरावती मंडळ आहे, नागपूर मंडळ आहे, अशा मंडळामध्ये अजूनही घरे अनेक घरे आहेत की ज्यांना अद्यापही मागणी मिळालेली नाही आणि म्हणून कुठेतरी आता ही घरे घेण्याची पुन्हा एकदा नव्याने संधी मिळणार आहे. पण एवढंच मित्रांनो, जसं मी सांगितलं की या जे काही स्कीम्स, ज्या काही योजना, ज्या पद्धतीने या घरांची विक्री केली जाणार आहे त्याच्यातून असं दिसतं की यातील अनेक अटी आणि नियम हे शिथिल केले जाणार आहेत आणि म्हणून कुठेतरी ज्यांना mhadaच्या योजनेतून घर हवं असेल नक्कीच ते या योजनेसाठी अप्लाय करू शकतात. आता याची जाहिरात कधी येणार आहे तर याची जाहिरात पुढील महिन्यामध्ये काढली जाईल असं कुठेतरी शक्यता वर्तवण्यात येत आहे, म्हणजे फेब्रुवारीमध्ये याची जाहिरात काढली जाईल.
आणि एप्रिलच्या मार्चच्या एंडपर्यंत याचा सगळं जे काही विक्री आहे ती केली जाईल. म्हणजे ही घरे विकेपर्यंत ही योजना चालू राहील असे कुठेतरी सांगितलं जात आहे. एकदा यांच्या ऑनलाईन प्रोसेस सुरू झाल्यानंतर किंवा एकदा याची विक्री सुरू झाल्यानंतर ती घरे विकेपर्यंत ती योजना सातत्यानं सुरू राहणार आहे, त्याला कुठलीच डेडलाईन असणार नाही आहे असंही कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. जसं की सध्या विरार बोळींज येथील जे काही बावीसशे घरे आहेत त्यांची योजना अद्यापही सुरू आहे. म्हणजे तुम्ही ऑन जाऊन ठीक त्या ठिकाणी जाऊन तुम्ही घर बुक करू शकता, mhadaमध्ये जाऊन ते घर बुक करू शकता किंवा ऑनलाईन पद्धतीने सुद्धा तुम्ही त्या त्या ठिकाणचं घर हे बुक करू शकता. म्हणून अशाच प्रकारे ही योजना सातत्याने चालू ठेवली जाणार आहे जोपर्यंत घरांची विक्री पूर्ण होणार नाही तोपर्यंत. आणि म्हणून आता आपल्याला हेच पाहणं आवश्यक आहे की नेमका या घरांच्या किमती काय ठेवल्या जाऊ शकतात. आता बऱ्यापैकी किमती कमी केल्या जातील असे कुठेतरी बोललं जाते आणि जर ह्या किमती कमी केल्या आणि जर सोयीसुविधा वाढवल्या तर नक्कीच या घरांना चांगली मागणी येऊ शकते, यात मात्र शंकाच नाही. पाहूया नेमकं याची जाहिरात कधी प्रसिद्ध होते आणि नेमकं यातील किमती, या घरांच्या किमती काय असतील ते. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.